यश वसंत वटकर. मी आज तुम्हाला शिवजयंती निमित्त जे चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वास विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. अख्ख्या जगाला हेवा वाटेल असं मराठ्यांचा कैवारी, शत्रूला पाणी पाजून स्वराज्याची अखंड पताका फडकवणारे शिवाजी. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. जिजाऊ त्यांना रामाच्या कृष्णाच्या रामाच्या कृष्णाच्या आणि शूरवीरांच्या गोष्टी सांगत असत. म्हणत असत, शिवबा, आपला जन्म सरदार किंवा चाकरी करण्यासाठी झालेला नसून रंजलेल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झालेला आहे व त्यासाठी आपण स्वराज्य निर्माण करा. जिजाऊचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवरायांनी स्वराज्य अवघ्या पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा जिंक तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. महाराजांनी गनिमी कावा व दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले व त्यांची मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर झाली.